लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पुणे महामार्गावरील उपनगर पोलीस स्टेशनच्या समोरच्या रस्त्यावर कंटेनरच्या खाली चिरडून एकाचा जीव गेल्याची धक्कादायक घटना मंगळवारी घडली आहे. संबंधित व्यक्ती रस्ता ओलांडत असताना बेसावध निर्दयी कंटेनर चालकाने त्याला चिरडले. त्यामुळे नागरिकांनी काही काळ रस्ता अडवल्याने वाहतूक ठप्प झाली होती. नाशिक पुणे महामार्गावर अवजड वाहनांची नेहमीच वर्दळ असते. मात्र काही अवजड वाहन चालक सुसाट वाहने चालवतात, त्यामुळे अनेकांचा जीव जातात. दिवसा शहरातून अवजड वाहतूक होऊ नये अशी मागणी असताना मात्र ही वाहतूक सर्रास सुरू असल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. अवजड वाहनांमुळे अपघातांमध्ये वाढ होत असून पोलिसांनी तात्काळ लक्ष घालणे गरजेचे आहे. त्यामुळे या अवजड वाहनांना आळा बसणार कधी असा प्रश्न सामान्य नागरिकांमधून उपस्थित आहे. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.